हात सोड, हात सोड, तरी ठा.
हात सोडून द्यायचा, हात सोडला चांगला तू.
माझ्या हाताला का रोग झाला का? हा हा बाजारला.
ए कुठे निघाल्या? बाजारी कुणाचं उपमान आहे?
हो
नवऱ्याचा अपमान आहे.
तुमचा नवऱ्याचं उपमान आहे, पण तुम्हाला कल्पना नाही या ठिकाणी कोण आहे.
हा काय
हो
अगं तुमचा नवऱ्याचा डबल नवरा आहे.
का गं मावशी, या बाबाने काय बोलताना विचारच केला नाही.
हा काय का
आता नवऱ्याचा डबल नवरा नात्याने कोण आला?
नवऱ्याचा डबल नवरा नात्याने आला हिजडा.
यायला विजडा दिसतोय का तुला?
हिजडा नाही हो पोरी, अहो चक्का आहे.
ए चक्का विजडा एकच झालं.
चक्का आणि हिजडा एकच आहे. मग अहो चांगून पाहिले होय.
ए सांगण बाया, सांगण बाई म्हणजे सांगण बाई. ए म्हातारी, अगं माणसाची पार करा, माणसाची ओळख करा.
हा
अगं बया, मावशी, माणसाचे बारा कशावर होते?
हा माणसाची पारख होती शेपटावरून.
माकड लागलं का
तो शेकोट राहिला तो काय माणूस आहे का?
नाही, जनावर दिसत तुम्हाला.
तो आहे ना तो दिशी राहिला माझे मग
अगं तसे मोठ मुकुट पितांबर शोभे कुंडली छपले आली, आता दिशेवर आली, आता देव आहे देव
कोण आहे?
देव
देव
आग बाई देव, आग बाई देव, आग बाई देव, हा कोणता देव?
अहो कपिल देव
कपिल देव. क्रिकेट खेळतो का कपिल देव? तर
नदी मग क्रिकेट खेळायचा तू पोरी म्हणे मी देव आहे म्हणे.
अगं खरं देव आहे ना.
देव का असा राहतो? अगं देवाची मी बारा वर्ष भक्ती केली.
का नाही सगळ्या
अगं देव बारा वर्ष मी पडले
काय पडले?
कुठं?
देवाच्या पाया हो दररोज.
हा देवाच्या पाया का तेव्हा खाली पडले.
आणि म्हणे मी देव आहे म्हणे. देव असा होता का?
मला सांग बरं,
म्हणजे देवाला ओळखते तू?
देव असा होता.
मी नाही बघितलं, तू सांग.
मी देवाला ओळखते.
बर,
हो देव कसा होता तुला माहित आहे का?
कसा होता?
असा सरळ उभा राह, कंबरेवर हात ठेव. हा ठेवला पाय पोरी, बरोबर आहे ना? कंबरेवर हात ठेवला आणि बोट असा कर, हात असा हात असा करायचा.
का ग मावशी, कोणता देव आहे?
एक पोरी, अहो कोणता देव आहे असं? आई आई कोणता देव आहे असं? आई मुत्रीवर नचित्तर.
मारून सरळ मुद्रीचं चित्र. अगं तसं नाही.
अगं मावशी, कोणी बी उठून म्हणतो मी देव आहे. हा बाबा आला म्हणे मी देव आहे. हा स्वतःला देव म्हणतो. आज आंघोळ केली का नाही केली आहे?
आज आम्ही दोन्हीच्या एवढा हाय भरेल होता.
आणि आपण इस्त्रीचे कपडे घालून घेतले, कोणी पासून टिळा लावून घेतला म्हणे मी देव आहे.
हा देव कसे होते?
आज आपण देवाला ओळखत नाही का? रात्र दिवस आपण देवाची पूजा करतो, भक्ती करतो.
हो
काल कोण देवाला देव बघितले ते कसे होते?
कसे होते?
विटेवरती उभे, कटेवरती हात.
विटेवरती उभे, कटेवरती हात
ओ ताई, कटकोटे ना.
हात
हा.
कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रत्न,
कटेवरचे हात, पायी पद्म, मुखी रताळ,
रताळाने मुखी रत्न, बेंबी हिरा, खाय वाजून बेंबी हिरा आणि तोही मावशी बाई
हा मुखी रत्न, बोंबील हिरवा, बेंबी हिरा, गवत बारा.
मोठ्याचा तुला असलं पाहिजे, शोभलाच पाहिजे.
कोण येते?
काय
अगं माझ्या तुला असलाच पाहिजे, शोभलाच पाहिजे.
गर्वय गर्वय म्हणे मोत्याचा तुरा शोभलाच पाहिजे ना असलाच पाहिजे.
काय झालं? हा,
अरे मोत्याचा तुरा कोणला शोभला होता?
कुणाला शोभलाय?
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फेट्याला तो मोत्याचा तुरा शोभला होता.
वा
आणि तो तुला मला शोभणार नाही.
शोभणार नाही तुले शोभीन बकरीना दार.
मला काय शोभेल म्हातारी? यायला ए म्हातारी, मी कोण आहे काय माझी ओळख पाहिजे ना?
हा हो.
या तुझ्या मुलीला म्हणा, ज्याच्या त्याच्या रांगा धरा.
ए पोरिंदो, ज्याच्या त्याच्या रांडा धरा.
ए रांगेत उभे राहा.
हा रांगेत उभे राहा, लाईन धरा.
काय म्हणायचं? अय, मग शिवा अक्का ही लाईन मी लाईन बघ.
हा ए पोरी लाईन धरली.
ए माग पाय,
ए पोरी तुझी वाकडी आहे असं भाऊ.
लाईनीत उभे राहिले ना.
हो लाईन धरली.
एक काम करा, डोक्यावरचे पदर घ्या.
पोरींनो अगं खांद्यावरचा पदर डोक्यावरती घ्या.
हॅलो.
तो पुन्हा आटे बसेल होता गेला घर गया रो बाई.
ए म्हातारी, अगं साऱ्या मुलींनी डोक्यावरती पदर घेतला, तू क्या घेणार?
हा कोण
तुला म्हणतोय मी.
म्हणजे तू मला पदर लेवलला राहणार का?
हो.
अरे गरवाय रे, तुका मला सासरा आहे का?
नाही नाही.
तुका म्हणा जेर आहे का? तुका म्हणा जेठ आहे जेठ.
ओ जेठ जेठ जेठ.
ए जेठ म्हण ना.
हा जेठ जेठ.
हा
अरे मी मला जन्म देतो नवरा ना ऐकणी तर तू नको तू काय तू
अरे अरे.
अरे मावशी, तू वयानं म्हातारी झाली का उन्हानं म्हातारी झाली? जन्म का नवरा देत असतो का?
मग
अगं जन्म देणारा असतात आई वडील, जीवनभर साथ देणारा त्याला म्हणतात जीवन साथ.
साथी.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं तुमसे कहना.